आज आपण आपल्या शरीराच्या विविध अवयवांवरून तयार होणाऱ्या म्हणी पाहणार आहोत. सुरुवातीला पाहूया कान या शब्दावरून कुठल्या म्हणी आहेत. काना मागून आली अन तिखट झाली. गाढवाला दिला मान नि त्याने केले उंच कान. बळी तो कानपिळी. केर डोळ्यात व फुंकर कानात. कानात बुगडी गावात फुगडी. भिंतीलाही कान असतात. या झाल्या कान या शब्दावरून म्हणी. तर आता आपण बघूया नाक या शब्दावरून म्हणी. पहिली आहे नाकापेक्षा मोती जड. 2, आपण सांगे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. तिसरी आहे नाकाला नाही जागा आणि नाव चंद्रभागा. पुढची आहे नाकावर पदर आणि वेशीवर नजर. आता आपण पाहूया डोळा या शब्दावरून म्हणी. तर पहिली आहे आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. दुसरी आहे केर डोळ्यात आणि फुंकर कानात. त्यापुढील आहे दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसळ दिसते पण स्वतःच्या डोळ्यातील मुसळ दिसत नाही. आता जीभ या अवयवावरूनच्या म्हणी बघूया. उचलली जीभ लावली टाळ्याला. पुढची आहे आडजीभ खाई आणि पडजीभ बोंबलत जाई. आपल्या मराठीत किती गमतीशीर म्हणी असतात नाही? आता बघूया दातावरून. आपलेच दात आणि आपलेच ओठ. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे. हसतील त्याचे दात दिसतील. आता ओठ या शब्दावरूनच्या म्हणी पाहूया. ओठात एक नि पोटात एक. पुढची आहे आपलेच दात आणि आपलेच ओठ. तिसरी आहे भाकरी पाहावी काठात आणि मुलगी पाहावी ओठात. आता कपाळ या शब्दावरूनच्या म्हणी पाहूयात. पहिली आहे खोट्याच्या कपाळी गोटा. गोरा गोमटा आणि कपाळ करंटा. आता पाहूयात मान किंवा गळा या शब्द असलेल्या म्हणी. गळा नाही सरी सुखी निंद्रा करी. दुसरी आहे गाता गळा शिंपता मळा. पुढची आहे गळ्यातले तुटले ओटीत पडले. चौथी आहे गोड बोलून गळा कापणे. पुढची आहे केसाने गळा कापणे.
आता हात या शब्दाशी संबंधित म्हणी पाहूया. पहिली आहे, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. हाताची पाचही बोटे सारखी नसतात. पुढची म्हण आहे, हातच्या काकणाला आरसा कशाला. हातात कवडी विद्या दौडी. त्यापुढील आहे, हाती नाही आणा मला कारभारी म्हणा. सहावी आहे, हाती नाही अडका बाजारात धडका. सातवी आहे, आपला हात जगन्नाथ. हात दाखवून अवलक्षण. हातचे सोडून पळत्याच्या मागे लागणे. राजा उदार झाला अन हाती भोपळा दिला. त्यापुढील आहे, 8 हात लाकूड आणि 9 हात ढलपी. उधारीचे पोते सव्वा हात रिते. माकडाच्या हाती कोलीत. मिया मुठभर दाढी हातभर. 15वी आहे, ढोंग धतोरा हाती कटोरा. तळ हाताने चंद्र झाकत नाही. तेलही गेले तूपही गेले हाती मात्र धुपाटणे राहिले. देणाऱ्याचे हात हजार. नाव महिपती तिळभर जागा नाही हाती. त्यापुढील आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. 21वी आहे, ज्याच्या हाती ससा तो पारधी. 22वी आहे, चोराच्या हाती जमादार खाण्याच्या किल्ल्या. वाहत्या गंगेत हात धुवून घेणे. त्यापुढील आहे, हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागे लागणे. 25वी आहे, दिवाळी दसरा हातपाय पसरा. हुश, हात या शब्दावरून सर्वात जास्त म्हणींचे कलेक्शन आहे. आता बघूया पोट या शब्दावरून म्हणी. आधी पोटोबा मग विठोबा. अति झाले गावाचे अन पोट फुगले देवाचे. पोटात नाही दाना म्हणे रामकृष्ण म्हणा. दात कोरून पोट भरत नसते. पाचवी आहे, खाणाऱ्याचे खपते कोठाराचे पोट दुखते. गोगलगाय आणि पोटात पाय.
चव ना ढव म्हणे खंडाळ्या पोटभर जेव. ओठात एक नि पोटात एक. आता आपण पाठ या शब्दावरून तयार होणाऱ्या म्हणी पाहूया. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवर. गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी. पुढची म्हण आहे, कुठे जाशी भोगा, तो तर तुझ्या पाठी उभा. भित्या पाठी ब्रह्मराक्षस. पाठीवर मारावे पण पोटावर मारू नये. आता आपण पाय या शब्दावरून तयार होणाऱ्या म्हणी पाहूयात. पहिली आहे, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. दुसरी आहे, पाय धू म्हणे तोडे केवढ्याचे. पुढची आहे, गोगलगाय नि पोटात पाय. बुडत्याचे पाय खोलात. भटाला दिली ओसरी, भट पाय पसरी. दुखणे हत्तीच्या पायाने येते आणि मुंगीच्या पायाने जाते. अंथरूण पाहून पाय पसरावे. कशात काय आणि फाटक्यात पाय. नववी आहे, एक पाय मोडल्याने गोम लंगडी होत नाही. पुढची आहे, एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.